आज आपण MMRDA आणि KDMCचे सर्व अधिकाऱ्यांबरोबर आपलं जे रिंग रोडचं काम चालू आहे त्याची पाहणी करण्याकरिता आलेलो आहोत. विशेष करून याच्यामध्ये 7 सेगमेंट आहेत आणि एक जे मोठा सेगमेंट आहे सेगमेंट 3, ते दुर्गाडीवरून मोठा गावपर्यंत त्याची पाहणी सध्या चालू आहे. जे आपण दुर्गाडीवरून जे आपला गोविंदवाडी बायपास आहे त्या कामाची पाहणी केली, तर त्याकरिता MMRDAला सूचना दिलेली आहे आणि MMRDAने प्लॅनिंग केलेली आहे की पुढचे 1.5-2 महिन्यात ते पूर्ण कॉन्क्रिटीकरणचे काम ते करून मोकळे करून देणार आम्हाला. त्याचबरोबर पुढचे जे सेगमेंट्सचे काम आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनची जबाबदारी KDMCची आहे. म्हणजे आपण लँड हँडओव्हर करतो MMRDAला आणि संयुक्त विद्यमानाने आपण काम करत असतो. त्याकरिता MMRDAसोबत जिथे जिथे लँडची अडचण आहे त्या करण्याकरिता आम्ही आज पाहणी करतोय. त्याच्यामध्ये काही रेल्वेचे पोर्शन्सचे लँड आहेत, काही खाजगी जमीन आहेत, काही ठिकाणी पुनर्वसनची पण गरज लागेल, त्याकरिता आजची पाहणी सुरू आहे. जे काही हर्डल्स आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी आपण सॉल्व्ह पण केलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 50%पेक्षा जास्त जमीन आपण हँडओव्हरही MMRDAला केलेली आहे. उर्वरित जागाची पाहणी पण आज आपण करतोय आणि काही सॉल्व्ह होण्यासारखे आहे ते पण आज चर्चा करून आपण सॉल्व्ह करतोय आणि काही ठिकाणी आपण चर्चा करून जे लँड ओनर्स आहे त्यांच्यासोबत ते आपण ॲक्विजिशनचे प्रोसेस करून ते आम्ही ताब्यात घेऊन MMRDAला हँडओव्हर करणार आहोत. कदाचित पुढच्या 1.5-2 महिन्यात त्याच्यामध्ये पण प्रगती आपल्याला दिसेल आणि आपल्या जे MMRDAचं जे रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये सेगमेंट 1 टू सेगमेंट 7 आणि पुढचे एक सेगमेंट 8 पण आहेत, त्या सगळे कामाला गती देऊन I think MMRDAच्या इथे CE SE सर्वजण आहेत, तेही कामाची पाहणी करत आहेत. ते जलद गतीने कंप्लीट करून नागरिकांसाठी काही पॅचेस लवकरात लवकर कसं ओपन करता येईल याचा आमचा उद्देश आहे.
करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय?
सध्या आम्ही असा विचार करतो की पुढचे 1.5-2 महिन्यात जे लँड ॲक्विजिशनचे इश्यूज आहेत ते कंप्लीट सॉल्व्ह करून MMRDAला हँडओव्हर करू आणि जसे जसे हँडओव्हर यांना करत जाणार तसे तसे त्या त्या पॅचमध्ये ते काम करत जाणार आणि मग नंतर त्याचं काम पूर्ण राहील. I think त्यांना पुढे 7-8 महिने तरी लागतील असा माझा अंदाज आहे, पण बिफोर मान्सून्स हे पॅच कसे पूर्ण करता येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करतो आहे.